नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन खुनाच्या रात्री साक्षीकडे दोन फोन होते हे पुराव्यानिशी सिद्ध करतो. तरीही दामिनी न्यायाधीशांसमोर बोलते की अर्जुन सुभेदार हे केवळ साक्षी आश्रमात होती की नाही हेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. ते सादर करत असलेल्या पुराव्यावरून साक्षीने खू विलासचा खून केला हे सिद्ध होत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की साक्षीने खून केला नाही हे सुद्धा यावरून सिद्ध होत नाही. तेव्हा दामिनीची बोलती बंद होते. एवढं समजावून साक्षी कोर्टात फिरली म्हणून ती प्रचंड चिडलेली असते. अर्जुनने कोर्टात मोबाईलचे पुरावे दाखवून सुद्धा साक्षी सतत खोटं बोलत असते की मी तिथे नव्हते. या पुराव्यांचा विचार करून साक्षी शिकरे हिची कसून तपासणी केली जावी असे न्यायाधीश सांगतात. या सर्व प्रकारामुळे रविराज प्रचंड चिडलेला असतो. घरी येताच रविराज प्रियाला चांगलंच धारेवर धरतो. गेली दोन वर्ष तू सतत खोटं बोलत आहे. तेथे आश्रमात त्या रात्री साक्षी आलीच नव्हती. अर्जुनने कोर्टात पुराव्यानिशी सिद्ध केले आहे की त्या रात्री साक्षी तिथेच होती. अजून किती खोटं बोलणार आहेस तू? अर्जुन कोर्टात कधीच खोटे पुरावे सादर करत नाही. तुझ्या खोटेपणाने हद्द पार केली. तेव्हा प्रियासुद्धा घाबरलेली असते. ती बोलते की मी आश्रमात त्या दिवशी फक्त मधुभाऊ आणि विलासलाच पाहिलं. मी लपलेली, त्यामुळे मला तिथून फक्त विलास आणि मधुभाऊच दिसत होते. तेव्हा प्रतिमासुद्धा बोलते की तन्वी, तू किती खोटं बोलतेस हे आम्हा सगळ्यांना माहीत आहे. तुझ्या लग्नाच्या वेळीसुद्धा तू सुमनशी खोटंच बोललेलीस. तेव्हा प्रिया पोटतडकीने सांगत असते की मी साक्षीला पाहिलं नाही, मी खोटं का बोलू? रविराज मात्र तिच्यावर अजिबात विश्वास ठेवायला तयार नसतो. तेव्हा लगेच ती आजारी पडायचं नाटक करते. नागराज तेथे उपस्थित असतो. आपल्या अंगाशी येईल म्हणून तो सतत प्रियाची बाजू घेऊन घेऊन रविराजला समजावण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे कोर्टात अर्जुन आपली बाजू उत्तम लढवली म्हणून मधुभाऊ आणि सायली खुश असतात. दोघेही अर्जुनचं भरभरून कौतुक करतात. इतक्यात अर्जुनला चैतन्याचा फोन येतो. फोन येताच सायलीला घेऊन तो लगेचच बाहेर येतो. दुसरीकडे साक्षी कोर्टात पुन्हा एकदा खोटं बोलली म्हणून दामिनी प्रचंड चिडलेली असते. अर्जुनकडे तुझ्या विरोधात पुरावे गेले आहेत हे आपल्याला माहीत होतं, त्यामुळे त्यातून तुला कसं बाहेर काढायचं याची मी तयारी केलेली, म्हणून मी तुला कबूल करायला सांगितलेलं. मग तू ऐनवेळी साक्ष का फिरवलीस असा जाब ती विचारते. तेव्हा ती म्हणते मला प्रियाने सांगितलेलं. प्रियाचं म्हणणं होतं की तू जर कबूल केलंस तर अर्जुन दोन मिनिटात सिद्ध करेल की तो खून.